आपण पाहत आहात कीर्तिवीर लाईव्ह, बहुजनांचा बुलंद.
सलग चोपड्यात तेरा किलो गांजासह दोन लाख चौवेचाळीस हजाराचा मुद्देमाल जप्त. एलसीबी व ग्रामीण पोलीस स्टेशनची संयुक्त कारवाई. जळगाव एलसीबीचे कर्मचारी यांना गोपनीय माहिती मिळाली की चोपड्याकडून धरणगावकडे गांजाची वाहतूक करण्यात येणार आहे. यावरून चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांना सांगितल्यानंतर एलसीबी व ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी सापळा रचला असता चोपड्याकडून धरणगाव रस्त्याकडे ज्युपिटर स्कूटीवरती प्लास्टिक पिशवीमधून गांजा वाहतूक करताना आढळून आला. सदर गांजा तेरा किलो व ज्युपिटर स्कूटी असे दोन लाख चौवेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करून आरोपीला अटक करण्यात आली असल्याचे पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांनी सांगितले. बाईट पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप. मोतीलाल अहिरे, नाशिक ब्युरो, जळगाव.
स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल दीपक माळी आणि त्यांचा स्टाफ यांना एक इसम आपल्या चोपडा बाजूकडून निमगव्हाण या रस्त्याने गांजाची वाहतूक करत असल्याबद्दलची एक माहिती मिळाली होती. ती माहिती मिळताच त्यांनी ती माहिती आपले ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांना कळवली. कावेरी मॅडम आणि एल सी बीचा स्टाफ यांनी संयुक्तरित्या ट्रॅप लावला आणि निमगव्हाण गावाच्या जवळ साधारण रात्री सव्वा अकराच्या वाजता एक इसम ज्युपिटर मोटारसायकलवर, ज्युपिटर स्कूटी त्याच्यावर जाताना त्यांना मिळाला. जशी माहिती मिळाली होती त्या वर्णाचा होता. त्याला थांबवलं, त्याची झडती घेतली. त्या गाडीच्या डिक्कीमध्ये साधारण आम्हाला साडेतेरा किलो गांजा, एक लाख चौतीस हजार रुपये गांजाची किंमत आहे. ती गाडी आणि त्याच्याजवळचा मोबाईल असा एकूण टोटल दोन लाख चव्वेचाळीस हजाराचा मुद्देमाल आम्ही त्याच्याकडून रिकवर केलेला आहे. त्याला अटक केलेली आहे. त्याला कोर्टात नेऊन त्याची पोलीस कस्टडी घेऊन त्यांनी गांजा कुठून आणला, कुणाला देणार होता याच्याबद्दलचा आम्ही तपास करीत आहोत.